ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघांतर्गत येणाऱ्या 252 पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी या नात्यानं मी आवाहन करतो की मतदानासाठी आवश्यक ती सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. प्रत्यक्ष मतदान परवा दिवशी असलं तरी उद्या मतदान पथकं आपापल्या मतदान केंद्रांवर रवाना होणार आहेत. मतदारांनी अधिकाधिक उत्साहात बाहेर पडून मतदान केंद्रांवर जाऊन मतदान करावं यासाठी विविध सोयीसुविधा निवडणूक यंत्रणेमार्फत उपलब्ध करून देण्यात येत आहेत, जेणेकरून त्यांना या सुविधेचा लाभ येऊन मिळेल, मतदान सुरळीतपणे वेळेत पार पडेल, त्यांना ताटकळावं लागणार नाही. याच्यामध्ये दिव्यांग मतदारांसाठी रॅम्पची सुविधा असेल किंवा मागणीप्रमाणे व्हीलचेअरची सुविधा असेल, या सुविधा देऊन किंवा गरज असेल तर अत्यावश्यक असेल तर वाहनाची व्यवस्था आपण करणार आहोत आणि त्या माध्यमातून दिव्यांग मतदारांना मतदान केंद्रापर्यंत येण्यात कुठलीही अडचण येऊ नये. यासोबतच ज्येष्ठ नागरिक जे काही वृद्ध लोक आहेत, 80 वर्षाच्या वरचे आहेत, त्यांना देखील मतदान केंद्रामध्ये जास्त विलंब लागू नये. दिव्यांग असो किंवा वृद्ध लोक असो, त्यांचं मतदान रांगेच्या बाधा न आणता प्राधान्यानं करून घेण्याच्या आपण सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून ते आले की त्यांचं पहिलं मतदान करून घेतलं जाईल. याशिवाय सर्वसामान्य मतदारांसाठी सावलीची सुविधा आपण मंडप टाकून करत आहोत. ज्या ठिकाणी सावली नाही तिथं मंडप टाकणार आहोत किंवा शाळांमध्ये त्यांचे पोर्च आहेत का नाही आपण त्याप्रमाणे सावली त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांना स्वच्छतागृह असतील, पिण्याचं पाणी असेल, उन्हाळा कडक असल्यामुळं ORSची पाकिटं जेणेकरून त्यांना काही आरोग्यविषयक अडचणी येऊ नयेत याच्यासाठी आपण देत आहोत. आरोग्य पथक तिथं तैनात असेल. लहान मूल जर असेल तर त्याला सांभाळण्यासाठी दाईची व्यवस्था आपण आशा वर्करच्या स्वरूपात केलेली आहे. आरोग्य पथक त्यांना काही मेडिकल इमर्जन्सी लागली तर त्यांच्याजवळ मेडिकल व वैद्यकीय सुविधा किट उपलब्ध करून दिलेलं आहे, त्याद्वारे ते त्याचा लाभ घेऊ शकतील. याशिवाय आपण मतदारांनी जास्तीत जास्त त्यांचं मतदान केंद्र माहीत पडावं याच्यासाठी मतदार ची माहिती असलेली वोटर्स इन्फॉर्मेशन स्लिप आपण घरोघरी वाटलेली आहे. तरी देखील काही स्लिप ह्या शिल्लक आहेत. त्या मतदान केंद्रस्तरीय अधिकारी शिल्लक स्लिप्स घेऊन मतदान केंद्रावर एक सहायता कक्ष स्थापन करतील, त्या ठिकाणी या मतदारांच्या मदतीसाठी उपलब्ध असतील. ज्या ठिकाणी 5 किंवा 5पेक्षा जास्त मतदान केंद्र आहेत त्यामुळे गर्दी होऊ शकते, अशा ठिकाणी आपण स्वयंसेवक नेमत आहोत. ते NCC NSSचे विद्यार्थी आहेत, ते रांगेचं व्यवस्थापन करतील. शक्यतो संध्याकाळी 6 नंतर जास्त रांगा लागतात, अशा वेळेस ते उपयोगाला येतील. आपलं मतदान केंद्र सापडण्यासाठी ते मदत करतील. मतदारांची अल्फाबेटिकल मतदार यादी देखील अशा मतदार सहायता कक्षाकडे उपलब्ध असेल, जेणेकरून तिथं नाव शोधलं तर अल्फाबेटिकली मतदाराचं नाव शोधून त्याला मार्गदर्शन करता येईल. या सर्व बाबी एवढ्यासाठीच केल्या जात आहेत की मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करावं. याच्याशिवाय आम्ही घरोघरी देखील मतदारांना मतदानासाठी आग्रह करणार आहोत. आमचे क्षेत्रीय कर्मचारी, मग ते तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, धान्य दुकानदार, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका अशांच्या माध्यमातून आपण घरोघरी आवाहन करून जास्तीत जास्त मतदान कसं होईल याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. माझं मतदारांना या निमित्तानं आवाहन आहे की आपणही दर 5 वर्षानंतरच आपल्याला हा हक्क जागरूकतेनं बजावायची संधी मिळत असते, ती आपण दौडू नये. आणि शक्यतो उन्हाळा तीव्र आहे, आपली स्वतःची काळजी घ्यावी. मुबलक पुरेसं पाणी, पिण्याचं पाणी आपण मतदान केंद्रावर उपलब्ध करून देतोय. पाण्याच्या तहानेमुळं किंवा ह्याच्यामुळं काही प्रॉब्लेम, आरोग्यविषयक प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण ORSची पाकिटं उपलब्ध करून दिलेली आहेत. परंतु शक्यतो सकाळच्या वेळात आपण आपलं मतदान उरकून आपल्या कामावर बाहेर पडावं, जेणेकरून नंतर ऊन किंवा त्याचा त्रास आपल्याला जाणवणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी जी गर्दी होते आणि त्या गर्दीमुळे जी उशीरपर्यंत मतदान चालतं आणि त्यामुळं मतदारांची गैरसोय होते, ती टाळता येऊ शकेल. तर आपल्याला मतदानाचा टक्का वाढवायचा आहे. विविध प्रकारच्या सुविधा आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. याशिवाय जर वर्गखोल्या उपलब्ध असतील तर आपण प्रतीक्षा कक्ष पण तयार करायला सांगितले, जेणेकरून लॉटमध्ये लोक मतदानाला पुढे जाऊ शकतील. त्यांना मग आपण त्या कक्षामध्ये थांबवून ठेवून रांगेमध्ये जसजशी रांग पुढे जाईल तसं तसं त्यांना आपण जाण्याच्या सूचना देणार आहे. काही मध्ये आधी बसण्यासाठी खुर्च्या किंवा बेंचेसची व्यवस्था करणार आहे. हे सर्व मतदार राजा आहे आणि त्याला सुविधा उपलब्ध करून देणं आपलं कर्तव्य आहे, ह्याच्यासाठी आपण करतोय. त्यामुळं राजानं मतदानाच्या दिवशी बाहेर पडून आपला हक्क बजवावा अशी मी त्यांना या निमित्तानं आवाहन करतो, विनंती करतो. धन्यवाद.